संपादक म्हणून काम केलंय. त्यांना विनंती करते की आपली कविता सुरू करू शकते.
सर्वप्रथम जनमंगल समूहाचे खूप खूप आभार. मी पहिल्यांदाच या ठिकाणी आलेली आहे आणि खूप छान मला आनंद मिळाला. सकाळी सकाळी आज रविवार, अगदी लक्षात राहील, मेमोरेबल. माझी कविता जी आहे मी आता सादर करणार आहे, त्या कवितेचं शीर्षक आहे चांगले कर्म. लहानपणी आई देवाजवळ दिवा लाव म्हणून सांगायची. लहानपणी आई देवाजवळ दिवा लाव म्हणून सांगायची. माझ्याकडून चांगलं कर्म घडू दे अशी प्रार्थना देवाला कर म्हणायची. अशी प्रार्थना करीतच लहानाची मोठी झाली. अशी प्रार्थना करीतच लहानाची मोठी झाले. प्रामाणिकपणा, सत्य आणि संघर्ष नेहमीसाठी सोबती झाले. आजूबाजूची परिस्थिती मात्र फारच विपरीत होती. आजूबाजूची परिस्थिती मात्र फारच विपरीत होती. असत्यवादी, धूर्त आणि लबाड लोकांची दुनियेत चंगळ होताना दिसत होती. हळूहळू आईने दिलेली शिकवण खोटी वाटू लागली. हळूहळू आईने दिलेली शिकवण खोटी वाटू लागली. प्रामाणिकपणा जगाला दाखवून मला काय मिळालं याची हुरहुर वाटू लागली. आपल्यापेक्षा कमी कुवतीचे लोक पुढे जाताना पाहिले. आपल्यापेक्षा कमी कुवतीचे लोक पुढे जाताना पाहिले. लबाडी करून धूर्तपणे श्रीमंत होताना लोक पाहिले. आजूबाजूची परिस्थिती बघून चांगल्या कर्मावरचा विश्वासच उडाला. आजूबाजूची परिस्थिती बघून चांगल्या कर्मावरचा विश्वासच उडाला. देवालाच याचा जाब विचारायचा असा दृढ निश्चय केला. तो आपला नेहमीसारखाच कर कटावर ठेवून उभा. तो आपला नेहमीसारखाच कर कटावर ठेवून उभा. मनात माझ्या काहूर माजलेले, पण याला कुठे त्याचा थांग पत्ता. तेवढ्यात मला देवळाच्या आजूबाजूला थोडी आध्यात्मिक गुरूंची रेलचेल दिसली. तेवढ्यात मला देवळाच्या आजूबाजूला थोडी आध्यात्मिक गुरूंची रेलचेल दिसली. यांनाच प्रश्न विचारूया म्हणून मी पुढे सरसावले. तेवढ्यात अचानक तिथे पोलिसांचा जथ्था आला. त्यातील दोन चार गुरूंना बेड्या ठोकून तुरुंगात न्यायला. आता तर बाई मला कमालच वाटली. प्रत्यक्ष पांडुरंगापुढेच तर ही घटना घडली. आता कोणाला जाब विचारू म्हणून घरी परतले. प्रश्नाचे ओझे मनावर ठेवून गाढ झोपी गेले. स्वप्नात आता माझ्या रखुमाईबाई आल्या. स्वप्नात आता माझ्या रखुमाबाई आल्यात. का ग एवढा अट्टहास तुझा म्हणून प्रश्न केला. पांडुरंगाने मला तुझ्याकडे पाठवले. माझी भक्त आहे म्हणून तुला दर्शन दिले. वाईट कर्म करून दुसऱ्याला दुखवून काळा पैसा जमवून लोकांना काय मिळतं? पैशाने सगळं विकत घेतात, पण खरं सुख कुठे मिळतं?
शाश्वत सुख, समाधान आणि मनशांती चांगल्या कर्मानेच मिळतात. शाश्वत सुख, समाधान आणि मनशांती चांगल्या कर्मानेच मिळतात. ते सोडून या लोकांना सर्व गोष्टी विकत मिळतात. सगळी सुख पायाशी त्यांच्या लोळताना दिसतात. पण जगी सर्व सुखी असा कोण आहे, उगाचच का समर्थ म्हणतात? उगाचच आता विचार करून झुरणे तू सोडून दे. चांगले कर्म करीत राहणे हेच जीवनाचे ध्येय असू दे, हेच जीवनाचे ध्येय असू दे. धन्यवाद.
खूप सुंदर मॅम, तुमच्या कवितेमधला आशय हा खूप आवडला आणि प्रत्येकाच्या हृदयापर्यंत नक्कीच पोहोचला. तुमच्या सादरीकरणामध्ये किंवा कवितेमध्ये एक ताकद होती शब्दांमध्ये विचारांना जिवंत करण्याची आणि भावनांना जागा करण्याची. खूप खूप धन्यवाद. आता आमंत्रित करते आहे आदरणीय मोहिनीजी हेडाऊ यांना. त्यानंतर अंजली आंबले यांनी तयार असावे.